नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, समोरील बैलजोड हा विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम जबरदस्त असा बैलजोड आहे. चार चार दाती बैल आहेत. तर मित्रांनो, बैल मालकाचे नाव तुकाराम डापकर आहे. यांचं गाव पट्टी वडगाव आहे, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड येथील आहे हा बैलजोड. तर बघू शकता मित्रांनो, मागून पूर्ण बैलजोड हा सारखा आहे आणि सारख्या कलरमध्ये आहे. यांची शिंगे पण सारखीच आहेत. एकदम जबरदस्त असा बैलजोड आहे. तर ज्या शेतकरी मित्रांना हा बैलजोड खरेदी करायचा असेल त्यांनी या बैल मालकाशी नक्कीच संपर्क साधावा. यांचा संपूर्ण पत्ता तसेच यांचा मोबाईल नंबर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तसेच व्हिडिओच्या शेवटी पण आपण दिलेला आहे. तिथे जाऊन तुम्ही संपर्क साधून हा बैलजोड खरेदी करू शकतात. धन्यवाद.